शेतकऱ्यांची हाल पाऊस आहे पण खत नाही आणि अधिकारी साहेबही लक्ष देत नाहीत नवापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना पुरेशा प्रमाणात युरिया मिळत नसल्याने ऐन खरीप हंगामाच्या काळात शेतकऱ्यांना युरियासाठी खतांची दुकानं शोधत फिरावी लागत आहेत कृषी विभागाचे अधिकारी यांचा नवापूर तालुक्यात शेतकऱ्यांकडे लक्ष नाही असा आरोप शेतकऱ्यांकडून केला जात आहे सध्या शेतकरी वर्ग हा खरीप हंगामाच्या पिकांवर होणाऱ्या परिणामाला तोंड देत असतानाच त्यांना युरियासाठी फिरावे लागत आहे युरियाची मागणी केल्यानंतर खत दुकानदार हे युरियाबरोबर इतर खते शेतकऱ्यांच्या माथी मारत आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजाने गरज नसताना इतर खते घ्यावी लागत आहेत युरिया घेण्यासाठी दुकानांमध्ये शेतकरी गेल्यानंतर अगोदर दुसरी खते घ्यावी लागतील असे दुकानदार सांगतात कृषी विभागाचे अधिकारी वर्ग याकडे लक्ष देत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे सध्या पाऊस हा चांगला असला तरी युरियासाठी शेतकऱ्यांना भटकंती करावी लागत आहे ऐन युरिया खताची आवश्यकता असते मात्र युरियाच मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत युरियाची विक्री काही दुकानदार जास्त दराने करतात त्यामुळे प्रत्येक खत दुकानदाराने दुकानासमोर फलक लावले पाहिजेत पण त्या फलकावर दररोज खतांचा साठा लिहिला पाहिजे आणि कृषी विभागाने त्यांच्या गोडाऊनची तपासणी केली पाहिजे परंतु अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत खत दुकानदार युरिया देत नसल्यास शेतकऱ्यांनी कृषी विभागाला कळवावे असे कृषी अधीक्षक नंदुरबार सी के ठाकरे फोनवर बोलताना म्हणाले आहेत अधिकाऱ्यांना तक्रार देण्याऐवजी अधिकाऱ्यांनी ऑफिस सोडून शेतकऱ्यांशी संवाद साधला तर त्यांच्या अडचणी दूर होतील असा शेतकरी वर्गाकडून શકરી વર્ગા કડું બોલ જાય આનંદ ઋતુ ગાતે આ બોરચકા શેકરી હે તો આમ શેકરીને ખોત મિલી રિયો અને ખોત મિલિર ખૂબ મોગો દેરી અને મોગો આમ લોક નહીં લેવાય પૈસા ના હૈ આમ હા પાને યુરિયો જો ભાવ હકી યુરિ મિલાન બિહારો ખોત નહીં નમસ્કાર आम्ही खांडबारा परिसरातील बोरचक येथील शेतकरी आहे तर या वर्षाचा जो पाऊस आहे तो समाधानकारक आहे परंतु पिकाला आणि जमिनीला नत्राची गरज असते मिश्र खतं दिलेली आहे पण युरिया उपलब्ध नसल्यामुळे पिकांची वाढ होत नाही आणि आता एक दोन दुकानात जे युरिया भेटतं आहे त्याला पण मिश्र खतं घ्यावं लागतं तेव्हाच ती बॅग मिळते परंतु अगोदरच मिश्र खतं घेतलेले तर एका बॅगसाठी मिश्र खतं परत महागडे कसं घ्यायचं असे शेतकऱ्यांना प्रश्न आहे आणि शेतकरी वणवण फिरतो आहे पण जी पीक कालावधीच्या युरिया खत देण्याची कालावधी आहे तो निघून गेलेला आहे आणि त्यामुळे वाढ होत नाही वेळेवर उपलब्ध झाले तरच ते वाढ होते, होते अशी पिकाची अवस्था आहे तरी शासनाला विनंती आहे आम्हाला परिसराला शेतकऱ्यांना युरिया खत उपलब्ध करून द्यावे ही नम्र नमस्कार आम्ही बोरचक गावातील शेतकरी ग्रामस्थ तरी आम्ही एवढी विनंती करतो की या टायमाला आणि यावर्षी समाधानकारक पाऊस झालेला आहे परंतु समाधानकारक पाऊस झाल्या झाला असला तरी आपले जे पिकं आहे ते अजूनपर्यंत त्यांची वाढ होत नाही आहे त्याचं कारण असं आहे की त्या पिकांना आपण व्यवस्थित खतपाणी जर दिलं तरी ते त्यांची वाढ होते नुसता पावसानेसुद्धा ते त्यांची वाढ होत नाही म्हणून ते जी युरिया आहे दुसरं खत आहे ते टायमावर भेटत नाही आणि सध्या ती एवढी अशी परिस्थिती आहे खानबाऱ्यात की युरिया खतच उपलब्ध नाही आहे तरी शासनाला मी एवढी विनंती करतो की जे कृषी अधिकारी आहे त्यांना मी विनंती करतो की ते युरिया खताचं तुटवडा झालेला आहे तो भरून काढावा आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांजवळ या अधिकाऱ्यांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि आमचे जी युरियाचं तुटवडा झालेला आहे तो त्यांनी लक्ष द्यावं त्यांच्याकडे अशी मी शासनाला विनंती करतो